आज आम्ही तुम्हाला अशा अभिनेत्रींबद्दल सांगणार आहोत ज्या अभिनेत्रींनी बिग बॉस मराठीमध्ये सहभाग घेतला पण घरातील भांडणं, वादविवाद, कॉन्ट्रोव्हर्सी, लव्ह ट्रँगल यामुळे त्यांना बाहेर काम मिळणं बंद झालं आणि या अभिनेत्रींचं करिअर बर्बाद झालं. यातली पहिली अभिनेत्री आहे rutuja dharmadhikari. ऋतुजाला आपण ratris khel chale या मालिकेसाठी ओळखतो. आज हा चेहरा आपल्या आठवणीत देखील नसेल. बिग बॉस मराठीच्या सीझन वनमध्ये तिनं सहभाग घेतल्यानंतर ऋतुजा कुठेच दिसली नाही. sgivleela patil या कलाकार बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झाल्या होत्या. त्या कीर्तनकार होत्या, पण कीर्तनकार असूनही बिग बॉस मराठीमध्ये भांडण आणि वादविवादामध्ये अडकल्यानंतर त्यांना हा शो सोडावा लागला. आजारपणामुळे त्यांना ॲडमिट करण्यात आल्याचं कारण समोर आलं होतं, पण प्रेक्षकांना ते कारण फेक वाटलं. आजारपणाच्या नावाखाली शिवलीला यांनी हा शो सोडला असंच प्रेक्षकांना वाटतं. heena panchal या अभिनेत्रीला आपण बिग बॉस मराठी सीझन दोन मध्ये पाहिलं. वाईल्ड कार्ड एंट्री मारत हिनानं सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं होतं, पण बिग बॉस झाल्यानंतर तिला कुठेही काम मिळालं नाही. एका रेव पार्टीमध्ये तिला अटक करण्यात आली आणि नंतर तिची सुटका देखील झाली. samrudhi jadhav ही तुम्हाला कदाचितच आठवत असेल. बिग बॉस मराठी सीझन चार मध्ये ती सहभागी झाली होती. ती स्प्लिट्सविला या शोमध्ये आधी झळकली होती. ही सध्या मराठीमध्ये कुठेही दिसून येत नाही. बिग बॉस मराठी सीझन वनमध्ये sai lokur आणि pushkar jog यांची जोडी खूपच चर्चेत होती. पुष्कर विवाहित होता, अशा वेळी देखील सई आणि पुष्करची जवळीक पाहून सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलं होतं. बिग बॉस मराठी संपल्यानंतर सईची एक वेब सिरीज आली, पण त्यामध्ये ती फारशी काही कमाल दाखवू शकली नाही आणि त्यानंतर सई कुठेच झळकली नाही. तिने लग्न करत आपल्या करिअरला पूर्णविराम दिला. सध्या ती फक्त सोशल मीडियावर दिसून येते. sneha wagh हिला आपण बिग बॉस मराठी नंतर मराठीमध्ये कुठेही काम करताना पाहिलं नाही. घटस्फोट, एक्स हजबंड, लहान वयाच्या मुलासोबत अफेअर अशा अनेक गोष्टींमध्ये अडकलेल्या स्नेहाला मराठीत काम मिळालं नाही, पण हिंदीत एक मालिका मिळून गेली. बिग बॉस मराठी सीझन वनची विनर megha dhade ही देखील यानंतर कुठेच झळकली नव्हती. नुकतंच तिला झी मराठीवर एका मालिकेत काम मिळालं आहे. तब्बल सहा वर्षानंतर ती मालिकेमध्ये म्हणजे छोट्या पडद्यावर झळकत आहे, पण तेही मुख्य भूमिकेत नसून खलनायिकेच्या भूमिकेत ती दिसणार आहे. मीनल शहा ही देखील बिग बॉस मराठीमध्ये भांडण वादविवादांमुळे चर्चेत राहिली, पण आज हा चेहरा फारसा कोणाच्या लक्षातही नसेल. arti solanki ही बिग बॉस मराठी सीझन वनमध्ये झळकली होती. त्यानंतर ती एका रियालिटी शोमध्ये झळकली खरी, पण तो शो देखील फारसा कमाल दाखवू शकल्या नाही, त्यामुळे लवकरच त्याचं पॅकअप झालं. नंतर आरती चर्चेत आली ते बिग बॉस मराठी पाच आधी वजन कमी केल्यामुळे. yashashri masurkar टुकटुक राणी म्हणून सोशल मीडियावर खूप लोकप्रिय झाली. yashashri masurkar आणि smita gondkar या दोघीही बिकनी घातल्यामुळे लोकप्रिय झाल्या होत्या, पण यानंतरही यशस्वीला आणि स्मिताला मराठीमध्ये हवं तसं काम मिळालं नाही. तर मग या होत्या बिग बॉस मराठीतल्या अशा अभिनेत्री ज्यांच्या करिअर बिग बॉसमध्ये प्रतिमा डागाळल्यामुळे बर्बाद झालं. तर मग बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये अशा कोणत्या अभिनेत्रीबद्दल तुम्हाला तिची प्रतिमा डागाळल्यामुळे तिला काम मिळणं बंद होईल असं वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.